मेडीकल दुकान उचकटून चोरी करणारे आरोपी स्थानिक गुन्हे शाखेकडून जेरबंद. प्रस्तुत बातमीची हकीकत अशी की दिनांक तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री बारा वाजता ते दिनांक एक डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजीचे पहाटे पाच पन्नास वाजताचे दरम्यान पाटील मेडिकल, प्रणव फार्मा व उत्कर्ष सुपर मार्केट या बंद दुकानाचे शटर कोणीतरी अज्ञात चोरट्याने कशाचे तरी सहाय्याने उघडून दुकानात आत प्रवेश करून दुकानातील रोख रक्कम चोरून नेले आहे. सदर घटनेबाबत फिर्यादी श्री ऋषिकेश रामदास गांगर्डे, वय अठ्ठावीस वर्षे, राहणार आठरे पाटील शाळेजवळ, सोनू कन्स्ट्रक्शन, तपोवन रोड, तालुका जिल्हा अहिल्यानगर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर एक हजार एकशे चाळीस छेद दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसचे कलम तीनशे पाच अ तीनशे एकतीस चार प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. माननीय श्री सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक, अहिल्यानगर यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री किरणकुमार कबाडी यांना अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये झालेल्या घरफोडीचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत सूचना दिले होते. नमूद सूचनेनुसार पोलीस निरीक्षक श्री किरण कुमार कबाडी यांनी सदरचा गुन्हा उघडकीस आणण्याकरिता स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अंमलदार सुनील पवार, शाहिद शेख, फुरकान शेख, गणेश धोत्रे, दीपक घाटकर, राहुल डोके, भीमराज खरसे, सतीश भवर, महिला पोलीस अंमलदार सोनाली भागवत, चालक भगवान धुळे यांचे पथक तयार करून आरोपीचे शोध घेऊन गुन्हा उघडकीस आणण्याबाबत पथकास सूचना व मार्गदर्शन करून पथकास रवाना केले होते. पथकाने घटनाठिकाणी भेट देऊन सदर घटना ठिकाणीचे आजूबाजूला असलेले C C T V footage check करून व्यावसायिक कौशल्याचा वापर करून आरोपीचे माहिती काढत असताना पथकास सदरचा गुन्हा इसम नामे एक अकबर लुकमान खान, दोन आर्यान पप्पू शेख, दोघे राहणार दौलावडगाव, तालुका आष्टी, जिल्हा बीड अशांनी मिळून केला असून ते गुन्हा करते वेळी वापरलेली मोटार सायकलवर शेंडी बायपासकडून अहिल्यानगर शहरात येत असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पथकाने तात्काळ पंचवटी हॉटेल समोर सापळा लावून थांबले असताना दोन इसम मोटार सायकलवर डी एस पी चौकाकडे येताना दिसून आले. तेव्हा पथकाने त्यांना शिताफीने ताब्यात घेऊन त्यांना पोलिसांची ओळख सांगून त्यांचे नाव गाव विचारले असता त्यांनी त्यांचे नाव एक आर्यन पप्पू शेख वय वजा एकोणीस वर्षे, दोन अकबर लुकमान खान वय तेहत्तीस वर्षे, दोघे राहणार डोला वडगाव, ता. आष्टी, जिल्हा बीड असे असल्याचे सांगितले. पथकाने आरोपी नामे अकबर खान यास विश्वासात घेऊन सदर गुन्ह्याबाबत विचारपूस केली असता अकबर खान याने सदरचा गुन्हा मी व वरील साथीदार अशांनी मिळून केला असून चोरीचे पैसे आम्ही दोघांनी वाटून घेतलेले आहे. त्यापैकी काही रक्कम आमचेकडून खर्च झालेले आहेत, उर्वरित रक्कम आमच्याकडे असल्याचे सांगितले. तेव्हा दोन पंचासमक्ष पंचनामा करून सात हजार दोनशे रुपये रोख रक्कम, आरोपी नामे आर्यन पाप्पू शेख यांचे कब्जातून तीस हजार रुपये किमतीची एक मोटार सायकल गुन्ह्यात वापरलेली सहा हजार सहाशे पन्नास रुपये रोख रक्कम, आरोपी नामे अकबर खान यांचे कबाजातून दहा हजार रुपये किमतीची एक विवो कंपनीचा मोबाईल असा एकूण त्रेपन्न हजार आठशे पन्नास रुपये किंमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. आरोपी नामे एक आर्यन पाप्पू शेख वय वजा एकोणीस वर्षे, दोन अकबर लुकमान खान यांचे विरुद्ध अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये चोरी, घरफोडी चोरीचे सात गुन्हे दाखल आहेत.
अनुक्रमांक पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर व कलम एक भिंगार कॅम्प जिल्हा अहिल्यानगर तेरा छेद दोन हजार चोवीस भा the we क चार लाख चौपन्न हजार तीनशे ऐंशी. दोन भिंगार कॅम्प जिल्हा अहिल्यानगर पाचशे सत्त्याण्णव छेद दोन हजार चोवीस भा न्या सम क पूर्णांक तीनशे एकतीस सहस्त्रांश तीन पाचशे सहा. तीन भिंगार कॅम्प जिल्हा अहिल्यानगर सातशे चौऱ्याऐंशी छेद दोन हजार चोवीस भा न्या सम क पूर्णांक तीनशे एकतीस सहस्त्रांश तीन पाचशे सहा. चार भिंगार कॅम्प जिल्हा अहिल्यानगर शून्य पाच दोन हजार पंचवीस भा न्या सम क तीन लाख एकतीस हजार पाचशे सहा. पाच भिंगार कॅम्प जिल्हा अहिल्यानगर साठ छेद दोन हजार पंचवीस भा न्या सम क तीनशे चौतीस. सहा तोफखाना जिल्हा अहिल्यानगर छत्तीस छेद दोन हजार पंचवीस भा न्या सम क तीनशे पाच अ. सात तोफखाना जिल्हा अहिल्यानगर बेचाळीस छेद दोन हजार पंचवीस भा न्या सम क तीनशे एकतीस चार तीनशे पाच. नमूद आरोपी व मुद्देमाल तोफखाना पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर एक हजार एकशे चाळीस छेद दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसचे कलम तीनशे पाच अ तीनशे एकतीस चार प्रमाणे दाखल गुन्ह्याचे तपासकामी हजर करण्यात आले असून पुढील तपास तोफखाना पोलीस स्टेशन हे करीत आहेत. सदरची कारवाई श्री सोमनाथ खारगे, पोलीस अधीक्षक, अहिल्यानगर यांचे सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे वरील पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केलेली आहे. लोकन्याय न्यूज चॅनलसाठी राजेंद्र सूर्यवंशी.